नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भंडारा येथील अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वरजी कातखेडे यांची सत्य पोलीस टाइम्सचे उपसंपादक संजीव भांबोरे यांनी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. भंडारा जिल्ह्यात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन मागील सहा महिन्यांपासून रुजू झाले आणि आज प्रथमच अड्याळ पोलीस ठाणे येथे भंडारा जिल्ह्यातील सर्व ठाणेदार, पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सरपंच यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये भंडारा जिल्ह्यात होत असलेल्या गुन्ह्याबाबत सतर्कता बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी पत्रकार संजीव भांबोरे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. त्यात प्रामुख्याने जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणे येथे सायबर क्राईमची मीटिंग घेण्याची गरज का भासली? अड्याळ पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या गाड्या उभ्या असल्यानं चर्चेला एकच उधाण आलेलं आहे. यावरही चर्चा करण्यात आली. तसेच जिल्ह्यात होत असलेली अवैध रेती वाहतूक, गुन्हेगारी प्रवृत्ती, सायबर क्राईम आदी विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी अड्याळ पोलीस स्टेशनच्या परिसरात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी, अड्याळ येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय पाटील, भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचे ठाणेदार, सहाय्यक सब इन्स्पेक्टर आणि अड्याळ परिसरातील संपूर्ण पोलीस होमगार्ड यावेळी उपस्थित होते.
अ, जनतेशी संपर्क साधता येतो, स्थानिक लोकांना ज्या समस्या भेटता येतात, अ, त्याचप्रमाणे काही ग्राम भेटी या ठिकाणी करता येतात. त्यामुळे हा उपक्रम सुरू झालेला आहे.
या ठिकाणी अड्याळ पोलीस स्टेशनच्या परिसरात बऱ्याच पोली- भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या गाड्या दिसत आहेत. तर या याबद्दल बरीच चर्चा होत आहे. तर काय म्हणजे नेमकं काय सांगाल आपण?
अ, आजची ही आमची मंथली क्राईम मिटिंग होती. त्यामुळे सर्व अ, भंडारा जिल्ह्यातील सर्व ठाणेदार या क्राईम मिटिंगला हजर होते. त्यामुळे या सर्व गाड्या आलेल्या होत्या. त्यामुळे नक्कीच जनतेमध्ये चांगला संदेश जाण्यास फायदा होतो.
भंडारा जिल्ह्यात अवैध रेती आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याबद्दल आपण काय सांगाल?
भंडारा जिल्ह्यामध्ये जे काही रेतीचा पार्ट आहे तो ॲक्च्युली महसूल विभागाचा आहे, परंतु जर काही अवैध असेल तर त्याच्यावरती भंडारा police अ, कारवाई करत आहे.
क्राईम ब्रँच म्हणजे नेमकं काय काय सांगाल आपण क्राईम?
क्राईम भंडारा जिल्ह्यामध्ये डेकॉइटी, रॉबरी ही काही गुन्हा घडलेला नाही. त्यामुळं डेकॉइटी, रॉबरी भंडारा जिल्ह्यात कमी आहे. तरी काही घरफोड्या घडलेल्या आहेत, परंतु त्या काही उघडकीस आलेल्या आहेत आणि ज्या काही उघडकीस आलेल्या नाहीत त्या लवकरच उघडकीस.
तर हे होते ईश्वरजी कातखेडे, जिल्हा अप्पर अधि- पोलीस अधिकारी भंडारा. मी संजीव भांबोरे, police स्टेशन अड्याळ.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.